शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
गाई व म्हशींच्या दुधाला मिळणारा अपुरा दर, दुधात होणारी भेसळ अशा विविध समस्यांचा सामना करणाऱ्या दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीनं आज तासगाव तहसीलवर बहुसंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीत धडाकेबाज मोर्चा काढण्यात आला. यामध्ये दूध उत्पादक संघर्ष समितीचे अध्यक्ष pradip_mane Patil यांच्यासह अनेक शेतकरी तीव्रतेने सामील झालेले होते. दूध दरवाढीसाठी, दुधातील प्रचंड प्रमाणात होत असलेली भेसळ थांबवण्यासाठी व दुधासंबंधी इतर मागण्यांसाठी हा मोर्चा तहसीलवर काढण्यात आला. यामध्ये बहुसंख्य शेतकरी घोषणा देत तीव्र आंदोलन करत मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. या मोर्चामध्ये सरकार शेतकऱ्यांचं किती फसवणूक करतं हे प्रत्येकानं आपापले मत मांडून दुधात किती प्रकारे भेसळ होते हेही निदर्शनास आणून दिलंय व विषमुक्त दूध प्रत्येकाला मिळावं हे या मोर्चाचं मुख्य उद्दिष्ट होतं. पाच रुपये अनुदान मिळणार हे सरकारनं जरी जाहीर केलं असलं, अद्याप हे अनुदान कोणालाही मिळालेलं नाही. अधिवेशनाच्या तोंडावर सरकार अनेक घोषणा करीत असलं तरी शेतकऱ्याच्या बाबतीत हे सरकार किती संवेदनशील आहे हे दिसून आलंय. यावेळी मोर्चातील आणि शेतकऱ्यांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाहुयात काही क्षणचित्रे. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
घामाचं जे दूध आहे हे या ठिकाणी आज कवडीमोल किमतीने खरेदी केलं जातंय. त्याचबरोबर दुधाला हमीभाव नको आम्हाला, आम्हाला दुधाला दर पाहिजे आहे. पाच रुपयाची भीक नको आम्हाला, कष्टाचं घामाचा आम्हाला दर पाहिजे आहे. आणि अनेक आमच्या प्रमुख मागण्या मागण्या आहेत की खाद्याचा दर एवढं वाढलेत की खाद्याचा दर पस्तीस रुपये किलो पेंट झाले आणि गाईच्या दुधाचा दर सव्वीस रुपये झालाय. हा फरक एवढा प्रचंड आहे की आज शेतकऱ्यांचा कंबरडा मोडलेला आहे. त्याचबरोबर भाकड गाईसाठी आम्हाला पंधराशे रुपये अनुदान आम्ही या ठिकाणी मागतोय. उत्तर प्रदेश धर्तीवरती आज पंधराशे रुपये भाकड जनावर सुद्धा दिले पाहिजेत. त्याचबरोबर दुधामध्ये प्रचंड भेसळ होते. दस्तूर खुद्द दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीस टक्के भेसळ आहे असं सांगितलेलं आहे. मग या सांगली जिल्ह्यातले अन्न व औषध प्रशासन काय करतंय हा मोठा प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये एक खाजगी डेअरीवाला आहे की तो सगळ्या बाकीच्या दूध उत्पादकांच्या दूध नेणाऱ्या संस्थांना संघांना दमदाटी करून त्याच्याप्रमाणे दर दिला जातो. आज सांगली जिल्ह्यामध्ये काय सत्तावीस रुपये दर मिळतोय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बत्तीस रुपये दर मिळतोय, तर दुसऱ्या शेजारी जिल्ह्यामध्ये चौतीस रुपये दर मिळतोय. मग आमच्या गाईमध्ये काय दूध काय कडू आहे का? त्यामुळे आमचं मागणं आहे सरकारला की जो दर तुम्ही जाहीर केलाय तो दर सर चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे आणि म्हशीला साठ रुपये दर मिळाला पाहिजे. या प्रमुख मागण्यासहित आज आम्ही तासगावच्या तहसीलदार कार्यालयावरती या दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. त्याचबरोबर हे सरकार नेमकं काय करतंय? आज दुधामध्ये विष घालून त्या ठिकाणी टँकर पाठवले जातात, मग नेमकं या सरकारला काय करायचं आहे? त्याचबरोबर दुधाची भुकटी शिल्लक असताना मग आज आयात कर शून्य करून दहा लाख मेट्रिक टन पावडर का मागवले? नेमकं शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं ठरवलंय काय? म्हणून या ठिकाणी या सरकारचा मी निषेध करतो. दुग्ध विकास मंत्र्यांनी आजच्या आज राजीनामा द्यावा, कारण ते दूध दर द्यायला सक्षम नाहीत. या पुढच्या काळामध्ये जर आमच्या दुधाला जर दर नाही मिळाला तर यापेक्षा उग्र आंदोलन करू आणि आमच्या दुधाचा दर चाळीस रुपये घेतल्याशिवाय राहणार नाही. ही या ठिकाणी मी आज या ठिकाणी या सरकारला
संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.